मध्ये ग गंगावना अन बुचड्यात ग केवडा. जरीच गोंडा लोळे काय अंबिका माय, वाघात मोती भर काय पार्वता माय. जरीच गोंडा लोळे काय अंबिका माय, वाघात मोती भर काय पार्वता माय.
काय अंबिका माय, वाघात मोती भर काय पार्वता माय.
आहा
गोंडा लोळ काय अंबिका माय, वाघात मोती भर काय पार्वता माय.
कानामध्ये ग झुब फुलं, कानामध्ये ग झुब फुलं, झुब्याच ग मोती खर. अग कानामध्ये ग झुब फुलं, झुब्याच ग मोती खर. ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय, ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय.
लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय, ये लाला पदर चार काय अंबिका माय, ये लाला पदर चार काय पार्वता माय.
नाकामध्ये ग मुक्ता फळ, नाकामध्ये ग मुक्ता फळ, मुक्ता फळ चंद्रकोर. नाकामध्ये ग मुक्ता फळ, मुक्ता फळ चंद्रकोर. नैनात काजळ घाली काय अंबिका माय, डोळ्यात काजळ घाली काय पार्वता माय. नैनात काजळ घाली काय अंबिका माय, डोळ्यात काजळ घाली काय पार्वता माय.
काजळ घाली काय अंबिका माय, डोळ्यात काजळ घाली काय पार्वता माय, नैनात काजळ घाली काय अंबिका माय, डोळ्यात काजळ घाली काय पार्वता माय.
गळ्यामध्ये ग मोहन माळ, अग गळ्यामध्ये ग मोहन माळ, मोहन माळ पुतळ्या माळ. अन गळ्यामध्ये ग मोहन माळ, मोहन माळ पुतळ्या माळ. चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय, चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय.
जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय, चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माय, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माय.
हातात बोट पाटली ग, हातात बोट पाटली ग चुड्याचा लई थाट. हातात बोट पाटली ग चुड्याचा लई थाट. बाजूबंदाला घुंगरू दाट काय अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट काय पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट काय अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट काय पार्वता माय.
घुंगरू दाट काय अंबिका माय, घुंगरू दाट काय पार्वता माय, बाजूबंदाला घुंगरू दाट काय अंबिका माय, बाजूबंदाला घुंगरू दाट काय पार्वता माय.
हे पायात पायी ग पोलार, पायात पायी ग पोलार, न मासोळीचा लई थाट. पायात पायी ग पोलार, न मासोळीचा लई थाट. पैंजनाला जागा दाट काय अंबिका माय, पैंजनाला जागा दाट काय पार्वता माय, पैंजनाला जागा दाट काय अंबिका माय, पैंजनाला जागा दाट काय पार्वता माय,
मला जागा दाट काय अंबिका माय, पैंजनाला जागा दाट काय पार्वता माय, पैंजनाला जागा दाट काय अंबिका माय, पैंजनाला जागा दाट काय पार्वता माय.
हे अंबा सर्वले ल्याली. देवीचं लाख मोलाचं दागिने कवड्याची माळ. आणि म्हणून की देवी सर्वले ल्याली, अहो जोडव नाही ल्याली. आंबा होमात जन्मली, दैत्याचा काळ झाली काय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय, दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय,
दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय, दैत्याचा काळ झाली काय अंबिका माय, दैत्याचा काळ झाली काय पार्वता माय.
हे रवी नायकाची गुरुगादी, अन रवी नायकाची गुरुगादी, गदास गणेश आराधी. चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय पार्वता माय,
चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय पार्वता माय.
हे चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय पार्वता माय, चंदनाची भक्ती साधी काय अंबिका माय, चंदनाची भक्ती साधी काय पार्वता माय. आणि म्हणून जशी देवाची भक्ती.